धावत्या रेल्वे समोर झोकून देत रवींद्र भोजू अलकरी वय बेचाळीस राहणार तरसोद तालुका जळगाव यांनी आत्महत्या केली असून ही घटना जळगाव ते भादली दरम्यान शुक्रवारी बारा जुलै रोजी रात्री अकरा वाजता घडली असून या प्रकरणी तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की जळगाव ते भादली दरम्यान डाऊन रेल्वे मार्गावर खांब क्रमांक चारशे सव्वीस च्या जवळ बारा जुलै रोजी मध्यरात्री अकरा वाजेच्या दरम्यान एकाने रेल्वेसमोर झोकून देत आत्महत्या केल्याची माहिती लोको पायलट भादली स्थानकावर उपस्टेशन प्रबंधकांना दिली. ही घटना शुक्रवारी बारा जुलै रोजी रात्री अकरा वाजता घडली असून त्यानंतर याविषयी तालुका पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली असून त्या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे व सहकारी पोचले. मयताच्या खिशात विजेचे बिल व पाकिटात आधार कार्ड सापडले. त्यावरून रवींद्र अलकरी राहणार तरसोद अशी त्यांची ओळख पटली असून तसेच त्या ठिकाणी असलेले गँगमन तरसोद गावातीलच असल्याने त्यांनीही लगेच ओळखले. त्यानुसार गावातील पोलीस पाटील व कुटुंबियांना माहिती देण्यात आली असून त्यानंतर मृतदेह जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात नेण्यात आला असून शनिवारी तेरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे करीत आहे.